हाय बहीण भावांनो, माझ्या यूट्यूबला खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. यूट्यूबच माझं बंद झालं. बंद म्हणजे ते काय रिकंटेंट काय बोलतात ते ते आलेलं आहे. आणि पैसे म्हणजे ते डॉलर वगैरे जमवायचं ते बंद झालेलं आहे. चिन्ह एकदम बंद झालेलं आहे, आलं येत नाही आहे आणि खूप टेन्शन आलेलं आहे. तर कुणाला असा प्रॉब्लेम झाला असेल तर मला सांगा, ते काय होईल, कसं होणार आहे. सगळं माझं ऑप्शनच बंद झालेलं आहे.
सॉरी बहीण भावांनो, याला येऊ. आणि माझं एक खूप मोठं प्रॉब्लेम झालेला आहे यूट्यूबचा. तर कसं करायचं मला ते मोनोटायझर वगैरे ते चिन्ह वगैरे सगळं पैशाचं चिन्ह असतं, सगळं प्रॉब्लेम झालेलं आहे. मला काय समजायला झालेलं आहे, काय अवघड झालं. जे यूट्यूबर असतील, म्हणजे कोणी यूट्यूब वगैरे वापर चालू असेल यूट्यूबवर कोणाचं, तर प्लीज मला कमेंट करून सांगा की कसं करायचं, यूट्यूबचं काय असतं प्रॉब्लेम. ते रिसीट कंटेंट आहे ना, ते आलेले आहे. काय प्रॉब्लेम दाखवते काय कळाना झालेलं आहे. ईमेल पण आला मला. कसला प्रॉब्लेम झालेला आहे ते मोनिटायझर वगैरे बंद झालेलं आहे माझं. तसलं ते प्रॉब्लेम आल्यामुळं यूट्यूबचं ते मोनिटायझरच बंद झालेलं आहे. या कमेंट करा पटापटा. मी पुण्यामध्ये राहते भाऊ, पुण्यामध्ये राहते. प्लीज मला यूट्यूबर कोणी असेल तर सांगा. माझं यूट्यूबचं मेंबर ते हे बंद झालेलं आहे, मोनिटायझर वगैरे सगळं ऑप्शन आलेलं आहे, बंद झालेलं आहे. काय म्हणजे माझं डॉलरवरचं जमा होतं, पण ते बंद झालेलं आहे सगळं. कोणी यूट्यूबर असेल तर मला सांगा प्लीज, मला कमेंट करून सांगा. तसला प्रॉब्लेम कोणाला आलेला आहे का ते सांगा मला.
शॉर्ट व्हिडिओ माझेच असतात भाऊ. शॉर्ट व्हिडिओ मी माझे व्हिडिओज असतात आणि लाँग व्हिडिओ असतात. काय बाकी काही प्रॉब्लेम नाही आहे. पण ते कसं झालं, मला सकाळीच्या मेसेज बघितलं मी आणि चेक केलं, ते डॉलर जमा होतात ना ते, तर ते सगळं बंदच झालेलं आहे. आणि शॉर्ट व्हिडिओ ते माझे माझेच असतात ते मोबाईलमधले, म्हणजे कोणाचे नाही कॉफी म्हणजे डाउनलोड करून वगैरे नाही घेतले कोणाचेच शॉर्ट व्हिडिओ, तर कोणाचेच नाही आहे. पण ते कोणाला प्रॉब्लेम आला आहे का ते म्हणजे कसं जाईन काय मला काही समजायला झालं का. तर माझे डॉलर चांगलं जमवायला लागलेले आहेत. आत्ताच माझं मॉनिटायझर झालं मध्ये आणि डॉलर वगैरे जमवायला लागले, पण तसला प्रॉब्लेम आला तर काय समजेना झालेलं आहे. शॉर्ट व्हिडिओ सगळे माझे असतात. मी शॉर्ट व्हिडिओ डाउनलोड करून कोणाचेच नाही हे केलेले, पोस्ट केलं. पण ते कसं झालेलं आहे, काय प्रॉब्लेम काय समजेना झालेलं आहे. किती अवघड झालेलं आहे, तोंडातलं आलेलं म्हणजे झालेलं सारखं झालं आहे. कसं मेल करायचं भाऊ, नाही ना माहिती. यूट्यूब म्हणजे एवढं यूट्यूबचं काय माहीतच नाही ना, म्हणून तर मी यूट्यूबवर लाईव्ह आले आणि म्हटलं बहीण कोणाला विचारावा, कोणी असेल तर तेवढं सांगतील मला समजून. का तर यूट्यूबचं काय माहीतच नाही आहे ना. व्हिडिओ वगैरे बनवायचे, पोस्ट करायचे, बस एवढं काय आपल्याला जास्त माहीतच नाही. ते कसं काय झालं काय कळानं झालेलं आहे. हाय राणी जाधव, हाय ताई. अरे प्लीज मला राणी ताई काहीतरी मदत पाहिजे. का तर माझं यूट्यूबला आहे ना प्रॉब्लेम झालेला आहे, माझं मोनटायझर डिमोनटायझर झालेलं आहे. तर प्लीज thank you. तर मला सांगणार का ताई तुम्ही की काय प्रॉब्लेम झाला आहे? माझं डॉलर वगैरे जमा व्हायला लागले आणि परत डॉलर आता ते बंदच झालं आहे सगळं. काय माहिती, मला मेसेज आला सकाळी सकाळी 4 वाजता, 3 ते 5 दरम्यानमध्ये कधी पण डॉलर जमा होतात वाटतं ना, तर त्याच्यामध्ये मला प्रॉब्लेम दाखवलाय, तर ते झालेलं आहे. आणि डॉलर चांगले माझे 12-13 डॉलर जमायला लागले आणि ते हे झालं, बंदच झालं. काय कसं काहीच प्रॉब्लेम कळाना काय झालाय.
तुमच्या ID सोबत यूट्यूब इंडियाला मेल करा. ठीक आहे, मी बघते भाऊ, पण मला एवढं त्यातलं माहीत नाही. उगा आपण करणार काय आणि चुकीचं काय झाल्यावर प्रॉब्लेम होतो, म्हणून जरासं भीती वाटते हो, काय समजाना झाले. माझं आज इच्छाच होईना, कारण की मी व्हिडिओ पण बघा पोस्ट केलेले कट केले का तर ते पोस्ट केली होती परत डिलीट केली का, कारण की ते डॉलर म्हणजे ते पैशाचे ऑप्शन जे आहे ना तेच येणं बंद झालं ना सगळ्याच्या ह्याला म्हणून. हो ठीक आहे, मग तेच माझं काय प्रॉब्लेम कसला झालाय काहीच कळाना झाले. कसं आहे ना, ते तोंडात आलेलं म्हणतात ना काय ते गेलं ते झालेलं आहे. नाही नाही भाऊ, पासवर्ड मी कोणाला सांगत नाही भाऊ, सनी भाऊ कोणाला सांगत नाही. आणि काय मला काय कळना का तर सगळं फॉर्म वगैरे जे असतो ना ते व्यवस्थित भरला सगळं. आणि म्हणजे जेव्हा ते पिनकोड आलं ना मला ॲडसेन्सचं, ते सगळं क्लिअर व्यवस्थित भरलं नवऱ्याने माझ्या मिस्टरांनी सगळं क्लिअर केलं. आजच मला कसं काय ते प्रॉब्लेम दाखवला कसं काय नाही, इतकं डोकं झालं आहे ना माझं. कारण की माणूस त्याच्या आशावर म्हणजे हे करतं ना आणि तेच प्रॉब्लेम दाखवत आहे म्हणल्यावर अवघड झालं आहे ना. आणि मी कोणाला असं विचारू पण शकत नाही, कोणाला मेसेज केला यूट्यूबरला जे मोठे आहेत त्याला त्यांचं पण लवकर रिप्लाय येत नाही ना, काय होत नाही, तर काय करायचं. म्हणून म्हटलं कोणाला माहिती असेल तर. कसं काय प्रॉब्लेम आला मला काय कळेनाच झालेलं आहे. मी तर काय यूट्यूबला म्हणजे हेच केलेलं नाही, म्हणजे कसला काय प्रॉब्लेम कसाचा येतो काय काय समजाना झाले. आणि जे एक दोन व्हिडिओ होते ना ते मी डिलीट केले. जे डाउनलोड केलेत ना मी व्हिडिओ पोस्ट केले होते ना ते व्हिडिओ मी डिलीट केले. त्याच्यानंतर मी काहीच केलेलं नाही. पण कसा प्रॉब्लेम आला कसा मला काहीच समजेना झालेलं आहे. प्लीज मला सांगा कोणीतरी असेल यूट्यूबवर तर, आणि मला मदत करा, कारण की ते माझं डॉलर तर मोनिटायझरच बंद झालेलं आहे. ठीक आहे, मोनिटायझरच ऑप्शनच गेलेलं आहे, तर ते त्याने काय ते मोनिटायझरच नाही म्हटल्यावर काय उपयोग आहे, व्हिडिओ टाकून पण काय उपयोग आहे. कारण की मोनिटायझर आपलं वॉच टाईम पूर्ण झाल्यावर होतं, पण आता वॉच टाईम क्लिअर झालं आहे माझं, सगळं झालं आहे व्यवस्थित, डॉलरसुद्धा जमा व्हायला लागलेत, पण ते मोनिटायझर वगैरे बंदच झालं परत. तर ते मग आता करायचं कसं काय ते कळना ना. पहिल्यापासून असतं ते मोनिटायझर 4000 ते वॉच टाईम पूर्ण करावं लागणार तर ते आपल्याला समजतं, पण हे मधनंच गेलेलं आहे ना, हे आलेलं मोनिटायझर वगैरे सगळं क्लिअर झालं आणि परत बंद झालं, त्याच्यामुळं मला समजाना झालं आहे काय ते आता करू तरी कसं काय. प्लीज कोणाला माहिती असेल तर मला प्लीज सांगा.
ते शॉर्ट व्हिडिओ भाऊ आपले आपलेच आहेत ना. सनी भाऊ म्हणताय तुम्ही डिलीट करा व्हिडिओ ते टाकलेले. मी शॉर्ट व्हिडिओ माझे आत्ता नाही भाऊ, माझे पहिले मी जसं यूट्यूबवर चालू केलं ना यूट्यूब, तसं माझे शॉर्ट व्हिडिओ आहेत. हे आत्ता 2-3 टाकले आत्ताचे, त्याच्यामुळं काय प्रॉब्लेम नाही. माझं पहिल्यापासून शॉर्ट व्हिडिओ आहेत. ते माझे पहिल्यापासनं आहे. आणि मी 1-2 व्हिडिओ डाउनलोड करून जे पोस्ट केले होते ते पण मी डिलीट केले. त्याचं पण काही नाही, ते पण डिलीट केले सगळे. सगळे माझे व्हिडिओ आहेत, बाकी मी कोणाचे ठेवलेले नाही आहे. सगळे माझे व्हिडिओ आहेत. पण एक काय झालंय काय समजाना झालेलं आहे. बापरे, लय अवघड झालं आता हे तर. मोनिटायझर नसतं झालं तर ठीक आहे ना, मला समजलं असतं ते पूर्ण कंप्लीट करावं लागणार आपल्याला, मग ॲडसेन नंबर येणार आहे ते गुगल, ते कळतं. पण आता हे सगळं होऊन हे असं झालं मोनिटायझर डिमोनिटायझर, मग त्याचाच प्रॉब्लेम तेच मला कळाना झालेलं आहे. आता ते कोणाला विचारायचं कोणाला नाही, तसंच बसलं ते व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ पोस्ट करून पण फायदा नाही ना, डॉलर जमा व्हायला लागलेत ना काहीच नाही. मग ते करायचं तरी काय ना झालं सांगा. मेल केल्याने म्हणजे ठीक आहे भाऊ, तुम्ही म्हणता ते जर आपण मेल केला यूट्यूबला बरोबर, मग ते मेल केल्यानंतर त्यांचा आपल्याला येणार काही मग परत, म्हणजे कसं काय मला तेच तर कळाना झालं आहे ना भाऊ. तुम्ही बोलता ते बरोबर आहे, पण काय करायचं तेच कळाना झालेलं आहे ना. आपण जर मेल केला त्यांना, मग त्यांना तिकडनं कधी रिप्लाय येणार, काय कसं काय करायचं आपण ते कळत नाही ना. 14 दिवसापर्यंत काहीतरी त्यांनी हे दिलेलं आहे आपल्याला नाही का, 14 दिवसापर्यंत तर काय मला तर मी वाचलं पण नाही आहे, फक्त ते बघितलं मी आणि मला तर हेच झालं. आता कधी होईल काय 14 दिवसपर्यंत आपल्याला, 14 दिवस जरी आपल्याला दिवस आपण वाट बघितली पण 14 दिवसापर्यंत ठीक आहे, सगळं व्यवस्थित झालं तर बरं, नाही तर नाही झालं नंतर परत तर काय करणार.
ठीक आहे, मी त्यांना मेल करते यूट्यूब ना, यूट्यूबवर न करायचं ना भाऊ म्हणले तुम्ही. काय म्हटले मला नाही समजलं. मी एकदा परत बघते भाऊ यांनी काय कमेंट केलेली आहे त्यांच्या ना. हाय. ठीक आहे, मी ते ट्राय करून बघते त्यांच्या एकदा ईमेलवर. झालं तर चांगलीच गोष्ट आहे ना, कारण की इतकं धडपडा करून मी यूट्यूबवर मोनटायझर वगैरे केलं सगळं. मला ॲडसेन्स नंबर आला, शेवटी डॉलरसुद्धा जमा व्हायला लागले माझे. आणि हे असं झालं म्हटल्यावर ना टेन्शन येतं. नाही, अजून नाही, जेवण नाही, नाश्ता केला फक्त, जेवण नाही. मुलं शाळेमध्ये गेलेली आहेत. ते माझा यूट्यूबचा प्रॉब्लेम आला म्हणून मला ना मनच व्हायना कशामध्ये, खरं सांगते. का तर बघा ना, आपल्याला आपण यूट्यूबचं व्हिडिओ वगैरे पोस्ट करणार सगळं इतकं धडपडा करून, कोणी आपल्याला चांगले कमेंट करतं बहीण भावांना, खरं आहे का नाही? कोणी कधी वाईट कमेंट करतं. कसं आपण धडपडा करून यूट्यूबवर येतो, यूट्यूबचं मोनटायझर वगैरे होतं आणि ॲडसेन गुगलचं ते ॲडसेनचं पिनकोड येतो, सगळं चांगलं होतं आणि परत आपल्याला डिमोंटायझच करून आणि आपलं ते मोनटायझच बंदच झालं. तर किती डॉलर जमा व्हायला लागलेले मध्येच बंद झाले म्हटल्यावर किती धक्का बसल्यासारखंच आहे का नाही? किती अवघड आहे. तर काय टेन्शन आणि काय होतं ना ते बाबा, काय सांगा. नाही नाही भाऊ, ॲडसेन्सचा नंबर मी कोणाला शेअर केलेला नाही, कोणाला सांगितलाही नाही. नाही नाही, कॉपीराईटचा ऑप्शनच नाही आलेलं मला. आणि मी ॲडसेन्सचं ते भाऊ म्हणतात आहे ना, ॲडसेन्सचा नंबर कोणाला सांगू नका वगैरे, तर मी सांगितलेलं पण नाही आहे कोणाला ॲडसेन्सचा नंबर वगैरे. आणि कॉपीराईट आलेलं पण नाही आहे माझ्या व्हिडिओला. कॉपीराईट वगैरे पण नाही आलेलं कोणाचं हे. काय झालेलं आहे माझ्या भाऊ मोबाईलला? एक मिनटं. ठीक आहे ना, ते आलेलं आहे. माझं माझं मोनटायझर वगैरे सगळं झालं, डॉलर वगैरे जमवायला लागले आणि आज सकाळी 4:27ला पहाटं मला मेसेज आला की डिमोंटायझर झालेलं आहे आणि माझं डॉलर वगैरे त्याचं चिन्ह जे आपलं ऑप्शन असतं ना, वॉच टाईम कंप्लीट चार करतो, ती लाईन असते ना, त्याचं डॉलरची लाईनच माझी गेली पूर्ण. फक्त सोल्युशन तुम्ही मेल करा. हो, ठीक आहे भाऊ.
कसं असतं ना, आपण आपल्या परिस्थितीनुसार आपण वागतो. म्हणजे यूट्यूबवर येतो, हे ते कमेंट काय व्हिडिओ पोस्ट करतो धडपडा करून हे ते, आणि असा प्रॉब्लेम जर आला ना, लय अवघड होतं राव खरंच ना. ज्याच्यावर टाईम येतो ना त्यालाच कळतं, असं असतं. आता यूट्यूबचा म्हणजे जर माझे डॉलर जमा झाले, जर सगळं म्हणजे डॉलर जमा तर व्हायला लागलेत 12-13 आणि 11-12चं. आणि कसं आहे ना, जे ऑप्शन आलं मोनिटायझरचं, म्हणजे जे पैशाचं चिन्ह आहे ते आलं तरच मला व्हिडिओ टाकायला जमलं ना. तर मला मस्त व्हिडिओ पोस्ट केल्यावर व्हिडिओ बघणार लोक, पण ते डॉलर जमा होणार नाही, त्याला फायदा काय? तर यूट्यूबच बंद, म्हणजे यूट्यूबच व्हिडिओज टाकणं बंद करणार आहे. काय प्रॉब्लेम सांगा आता? फायदाच नाही ना काय टाकून. डॉलरसाठी करणार आणि डॉलर डॉलर जमा नाही करणार तर काय करणार? मी सकाळी चेक केलं 8:30 8 वाजता, म्हटलं डॉलर किती जमा झाले बघावं म्हणून, तर ते बंदच ऑप्शन, म्हणजे ते बंदच झालं.
झालं का ग? नाही, कसं काय ग?
ते काय आहे? मला कोणाचाच मेसेज दिसत नाहीये, मेसेज कोणाचे दिसत नाहीये मला.
काय ग?
ते कपडे तरी ढिगारा त्या कपड्याचा काढता का बाजूला? हेच कपडे.
ठीक आहे, मी लाईव्ह बंद करते. मी येईल दुपारी लाईव्हला आले तर. ठीक आहे. आणि ज्यांनी मला सांगितलं, सोल्युशन दिलं त्याबद्दल thank you बहीण भावांनो तुमचे.